जय शिवराय शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या छत्रपती माहिती केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Namo Shetkari yojna तसेच pm kisan याच्याविषयीचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्या अगोदर सुद्धा अपडेट पाहिलं होतं की आचारसंहिता लागायच्या पूर्वीच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते व pm kisanचा एक हप्ता हा सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्याविषयी सुद्धा आपण अगोदर याचा अपडेट पाहिलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते व pm kisanचा एक हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. याच्यामध्ये नेमका आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्याची KYC पूर्ण झाली होती, लँड सीडिंग यस असेल, त्यानंतर फिजिकल व्हेरिफिकेशन ओके असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते व pm kisanचा एक हप्ता हा त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. याच्यामध्ये जर प्रामुख्याने विचार करायला गेला तर बऱ्याच दिवसापासून जे काही थकीत शेतकरी होते की त्यांचे आतापर्यंत एकही हप्ता पडला नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक महत्त्वाचं व आनंदाचा अपडेट आहे, कारण त्या सर्व शेतकऱ्यांना जवळजवळ त्यांचे पूर्ण हप्ते भेटलेले आहेत. आता याच्यामध्ये बरेच शेतकऱ्यांचे 8 हप्ते पेंडिंग असतील किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचे 10 असतील. ज्या शेतकऱ्यांचे 10 हप्ते पेंडिंग होते म्हणजे अगोदर पडले नाही, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरळ सरळ 20 ते 25 हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्ही सुद्धा पाहिलं असाल, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे की जे पात्र शेतकरी असतील तर त्या सर्व शेतकऱ्यांना जे थकीत शेतकरी होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये 10,000 असेल किंवा 20,000 असेल किंवा 30,000 असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचे pm kisanचे 16ला 16 हप्ते पेंडिंग होते तर अशा शेतकऱ्यांचे एकूण 32,000 रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. अशा प्रकारची माहिती आता समोर आली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमचे जर हप्ते काही पेंडिंगमध्ये असतील तर तुम्ही तुमचं खातं चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याची माहिती होईल व तुम्हाला त्याचे पैसे सुरळीतपणे मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. याच्यानंतर आता याच्यामध्ये सुद्धा बरेच काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत की त्यांच्या खात्यावर अजूनही pm kisanचा हप्ता व नमो शेतकऱ्यांचे दोन्ही हप्ते सुद्धा आले नाहीत. तर नेमकं आता याचं कारण काय, याच्या मागचं कारण नेमकं कसं की कोणत्या कारणामुळे या शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत व काय केल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, याचा सुद्धा अपडेट आपण या युट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर आता शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.